नाशिकच्या पेठफाटा परिसरातील इकडे जाणाऱ्या मार्गालगत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. डोक्यावर मार लागला असल्याने घातपाताचा संशय येत आहे. प्रथमदर्शनी सापडलेला मृतदेह मजूर कामगाराचा वाटत असून पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृतदेहाच्या हातावर शांतीलाला बरामान असं गोंदलेलं नाव दिसून येत आहे. घटनास्थळी पंचवटी पोलीस दाखल. घटनास्थळावर दारूची बाटली आणि ग्लास पडलेला पोलिसांना दिसून आला आहे. दारू पिण्याच्या वादातून की मारहाणीत झाला मृत्यू याचा शोध सुरू आहे. याबाबत पोलीस उपायुक्त मनोजकुमार चव्हाण यांनी माहिती दिली.
एक संशयास्पद स्थितीमध्ये एका तरुणाचा एक मृतदेह आढळलेला आहे.
काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला?
प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या एकच इंजुरी आहे. त्यावरूनच प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं, परंतु PM नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. बाकी शरीरावरती इतरही कुठल्याही मारहाणीच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत, सर्व खिशातले इंटॅक्ट आहे. प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं, परंतु PM नंतर गोष्टी क्लिअर होतील. सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत. PM नंतर आणखी परत त्यामध्ये पुढील गोष्टी क्लिअर होतील.
घातपाताचा संशय वाटतोय?
सध्या तरी वाटत नाही, परंतु PM मध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील.
दारूची बॉटल आणि ग्लासेस पण सापडले.
हो, असं एकंदर वाटतं की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं, पण PM नंतरच आपण परत क्लिअर करूया.
सर, माहिती कशी मिळाली? कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे, आजूबाजूला दारूची दुकान आहे.
सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता आणि त्यांनी येऊन त्या ठिकाणी खात्री केली असता एका तरुणाचा मृतदेह या ठिकाणी पडलेला दिसत आहे. तरुण आहे आणि इतर अशा काही मारहाणीच्या किंवा आसपास भांडण झाल्याचं असं काही दिसत नाही. एकटाच व्यक्ती आहे. सध्या तरी अकस्मात मृत्यू आहे, अपघाती पडून डोक्याला लागला असं वाटतं. PM साठी आम्ही बॉडी पाठवत आहोत. पुढे गोष्टी बघतो, तपास करण्यात येईल.
काम दुसरं घेऊ.
आणि याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पुढील कारवाई पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.